हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आता आजचा हा जो व्हिडिओ आहे ना तर तो गृहिणींविषयीच आहे. म्हणजे गृहिणींनी दररोज सुंदर, स्टायलिश आणि प्रेझेंटेबल दिसण्यासाठी काही टिप्स आहेत तर त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. आणि टिप्स अगदी साध्या सिम्पल आहेत, अशा काही फारशा महागड्या प्रोडक्ट वगैरे मी तुमच्यासोबत शेअर करणार नाही आहे, जे की डेली बेसिसवरतीच गृहिणींशी रिलेटेड आहे, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा आपण व्यवस्थित छान असं तयार व्हायचं. म्हणजे एकदा कामांना सुरुवात केली की मग आपल्याला स्वतःसाठी काही वेळच भेटत नाही. त्याच्यामुळे सकाळी उठल्यानंतर सकाळची जी 10 मिनिटे असतात तर ती स्वतःसाठी द्यायची, छान असं फ्रेश व्हायचं. जर आपल्याला काजळ किंवा लिपस्टिक वगैरे लावायला आवडत असेल तर ते सुद्धा आपण लावू शकतो सकाळी. आता प्रत्येकाच्या आवडीनुसार सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या बदलत असतात. आता प्रत्येकालाच वेगवेगळ्या गोष्टींची आवड असते. ज्या गोष्टीची आपल्याला आवड आहे, जे आपल्याला आवडतंय ते आपण आवर्जून केलं पाहिजेत. त्यानंतरचा जो मुद्दा आहे तर तो हाच आहे की सकाळचा नाश्ता करणं. आता बरेचदा आपण घरातील कामांमध्ये एवढे व्यस्त होऊन जातो की स्वतःची काळजी घ्यायलाच आपल्याकडे वेळ नसतो. तर सकाळचा नाश्ता जो आहे तर तो प्रत्येक स्त्रीने जो आहे तर तो केला पाहिजेत. सगळ्यांची काळजी घेता घेता आपण स्वतःकडे सुद्धा तितकंच लक्ष दिलं पाहिजेत आणि जे आपल्याला आवडतंय तर ते आपण केलं पाहिजेत. तर आता इथेच ना माझे जे नेल्स असतात ना तर ते थोडेसे वाढलेले होते, तर मग म्हटलं चला ते सुद्धा आपण कट करून घेऊयात. कारण की इतर कामांमध्ये मग आपण गुंतलो की आपल्याला मग हा जो वेळ आहे ना तर तो स्वतःसाठी देताच येत नाही. मग दुपारी ज्यावेळेस माझी सगळी घरातील कामं वगैरे आवरून होतात तर त्यावेळेस मग मी आठवड्यातून एकदा का होईना नेल्स जे आहे तर ते कट करत असते. आणि प्रत्येक स्त्रीने स्वतःकडे जे आहे ना तर ते लक्ष दिलं पाहिजेत. म्हणजे आपल्या स्किन केअरकडे, हेअर केअरकडे किंवा मग नेल्स वगैरे वाढलेले असतील ते कट करणं, या गोष्टी ज्या आहेत त्या प्रत्येकीनेच केल्या पाहिजेत, जेणेकरून आपला जो लुक आहे तर तो छान दिसतो. फक्त महागडे प्रोडक्ट्स वापरणं किंवा महागातली कपडे वगैरे वापरणं यामुळे आपण स्टायलिश किंवा सुंदर दिसतो असं नसतं. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्यांच्याकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजेत. आता बरेचदा बघा आपल्या नखांमध्ये सुद्धा खूप जंतू वगैरे बसलेले असतात, तर सहसा ते आपल्याला दिसत नाहीत, पण आठवड्यातून एकदा का होईना आपण नेल्स जे आहेत तर ते कट केले पाहिजेत.
आता प्रत्येक गृहिणीला आवड असते तर ती म्हणजे नेलपेंट लावणं किंवा हातावरती मेहंदी काढणं. प्रत्येकीलाच नेलपेंट लावणं किंवा हातावरती मेहंदी काढणं हे आवडत असतं आणि जर आपल्याला या गोष्टींची आवड आहे तर ज्यावेळेस आपल्याला वेळ भेटेल त्यावेळेस आपण या गोष्टी ज्या आहेत तर ते केल्या पाहिजेत. आता माझ्याकडे कधीही दुपारचा वेळ असा रिकामा मला भेटला तर त्यावेळेस मग मी आवर्जून नेलपेंट जे आहे तर ती लावून घेत असते आणि मलासुद्धा छान वाटतं, फ्रेश वाटतं आणि आपल्या पायांकडे किंवा हाताच्या नखांकडे पाहिलं ना तर आपल्या चेहऱ्यावरती अचानकच एक स्माईल जी आहे तर ती येऊन जाते. तर आता इथे आलेला होता माझ्या मम्मीचा कॉल आणि आता माहेरचा एखादा जरी कॉल आला ना तरीसुद्धा आपल्या चेहऱ्यावरचं जे तेज असतं ना बघा तर ते दुपटीने छान दिसतं. म्हणजे कुठलाही फेस पॅक तो ग्लो देऊ शकत नाही जो आपण आपल्या आईसोबत किंवा माहेरच्या व्यक्तींसोबत बोललो ना तर तो जो ग्लो असतो ना तर तो चेहऱ्यावरती आपल्या आपोआपच येऊन जातो. त्यासाठी आपल्याला कोणत्याही गोष्टीची गरज पडत नाही. 1-2 मिनटं जरी आपण फोनवरती आपल्या घरच्यांशी बोललो ना तरीसुद्धा आपल्या चेहऱ्यावरचा बघा आनंद हा वेगळाच असतो आणि ती जी स्माईल असते ना बघा तर ती सगळ्या गोष्टी सांगून जाते. तर आता इथे मग मम्मीशी थोड्या वेळ जे आहे तर ते फोनवर मी बोलत होते आणि जसं मला जमेल तसं मी मम्मीला दिवसातून एकदा किंवा दोनदा जे आहे ना तर ते कॉल करत असते आणि जरी मला नाही जमलं तरीसुद्धा मम्मीचा कॉल येतोच. म्हणजे आपण जरी नाही केला तरीसुद्धा आपली जी जवळची माणसं असतात किंवा जी आपल्या खूपच जवळची लोकं असतात तर ती आवर्जून आपल्याला फोन कॉल जो आहे तर तो करत असतात आणि आपणसुद्धा अधूनमधून कामातून आपला वेळ जो आहे तर तो आपल्या जवळच्या लोकांसाठी काढला पाहिजेत. तर आता इथे मी मेहंदी जी आहे तर ती लावायला घेतलेली होती. जसं आपण आपल्या स्किन केअरकडे लक्ष देतो त्याच पद्धतीने आपण आपल्या केसांकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजेत आणि 15 दिवसातून एकदा किंवा महिन्यातून एकदा का होईना आपण आपल्या केसांना जे आहे तर ते मेहंदी म्हणा किंवा इतर जे हेअर पॅक आपण घरच्या घरी बनवतो, जसं की दही लावणं किंवा एखादा हेअर पॅक जो आहे तर तो घरच्या घरी बनवणं जर आपल्याला येत असेल तर आपण आठवड्यातून एकदा का होईना केसांसाठी जे आहे तर ते हेअर पॅक घरच्या घरी बनवला पाहिजेत. आणि जर आपल्याला शक्य असेल तर आपण पार्लरमध्ये जाऊन हेअर स्पा जो आहे तर तो सुद्धा करून घेऊ शकतो. आता प्रत्येकाच्या वेळेवरती डिपेंड असतं, पण थोडा का होईना आपण वेळ जो आहे तो आपल्यासाठी काढला पाहिजेत आणि एखाद्या वेळेस आपण आवर्जून पार्लरमध्ये जाऊन हेअर स्पा जो आहे तर तो करून घेतला पाहिजेत किंवा आयब्रोज वगैरे करणं या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपण पार्लरमध्ये गेल्याशिवाय करू शकत नाही. तर स्वतःसाठी थोडा वेळ काढून आपण पार्लरमध्ये सुद्धा रिलॅक्समध्ये जाऊन या गोष्टी ज्या आहेत तर त्या करू शकतो, जेणेकरून मग आपल्यालासुद्धा थोडासा आराम जो आहे तर तो भेटतो आणि थोडंसं रिलॅक्स झाल्यासारखंसुद्धा वाटतं. तर आता मेहंदी जी आहे तर ती मी 1 ते 1.5 तासाने वॉश केलेली होती आणि त्याच्यानंतर मग दुपारचाच टायमिंग झालेला होता. तर आता सकाळचा थोडा वेळ जो आहे तो आपण आपल्यासाठी दिला पाहिजेत आणि त्याच्यानंतर जो संध्याकाळचा वेळ असतो ज्यावेळेस की आपण फ्रेश होतो 4 ते 5च्या दरम्यान, तर तो वेळ जो आहे तो सुद्धा आपण स्वतःसाठी दिला पाहिजेत. म्हणजे कसं दुपारी थोडंसं आळसल्यासारखं आपल्याला वाटतं आणि मग थोडा वेळ चेहरा वगैरे फेसवॉशने धुवून घेतल्यानंतर ना मग आपल्यालासुद्धा छान वाटतं आणि थोडंसं टवटवीत असल्यासारखंसुद्धा आपल्याला वाटतं. तर त्याच्यामुळे दुपारीसुद्धा आपण एकदा आपला जो चेहरा आहे तर तो व्यवस्थित असा वॉश केला पाहिजे.
तर आता मग संध्याकाळच्या वेळी मग म्हटलं चला थोडंसं जे आहे ते स्किन केअर करून घेऊयात. आता मी मागच्या वेळेस पार्लरमध्ये गेलेले होते आणि तिथे मी ब्लीच जे आहे तर ते करून घेतलेलं होतं. तर माझी स्किन जी आहे तर ती खूप सेन्सिटिव्ह आहे, त्याच्यामुळे मी सहसा कधी पार्लरमध्ये असं ब्लीच वगैरे किंवा फेशियल वगैरे करत नाही. घरच्या घरीच जे काही असेल तर ते मी करत असते. पण यावेळेस जिथे मी गेलेले होते तर त्यांनी थोडासा आग्रह केला होता, त्याच्यामुळे मग मी ब्लीच जे आहे तर ते केलेलं होतं. पण त्याचा जो साईड इफेक्ट आहे तो पुढे तुम्हाला दिसेलच. पण चला ठीक आहे, प्रत्येक गोष्टीचा अनुभव जो आहे तो आपल्याला येतो. तर सगळ्यात आधी ती मी चेहरा जो आहे तर तो व्यवस्थित असा क्लीन करून घेतला आणि त्यानंतर इथे मी टोमॅटो घेतलेला आहे आणि टोमॅटोच्या वरती थोडीशी साखर जी आहे तर ती मी टाकून घेतलेली आहे. तर आता टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन सी असतं आणि आपल्या चेहऱ्यावरती जेवढे काही काळे डाग वगैरे असतात किंवा काही पिंपल्स वगैरे आलेले असतात तर ते सुद्धा यामुळे निघून जातात. आणि यावरती जी आपण साखर टाकलेली आहे तर साखर जी आहे ना तर ती स्क्रबचं काम करते. तर या दोन्ही गोष्टी मिळून आपण आपल्या चेहऱ्यावरती व्यवस्थित अशी मसाज केली ना तर पूर्ण चेहऱ्यावर तर जो काही डार्कनेस आलेला असतो किंवा ज्या काही डाग वगैरे पडलेले असतात तर ते अगदी सहजासहजी निघून जातात. फक्त हे जे आहे ना ते आपण रेग्युलर केलं पाहिजे. जर या गोष्टी रेग्युलर आपण केल्या ना तर आपल्या स्किनमध्ये आपल्याला जो इफेक्ट आहे तर तो जाणवून येतो. लगेचच कोणतीही गोष्ट करायला घेतली तर त्याचा काही इफेक्ट लगेच जाणवत नाही, त्याच्यासाठी आपल्याला थोडे दिवस जे आहे तर ते कंटिन्यू करावं लागतं. तर आता इथे मी माझ्या स्किनला जे आहे ना ते व्यवस्थित असं 5 मिनटं स्क्रब करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग मी चेहरा जो आहे तर तो व्यवस्थित असा वॉश केला, जेणेकरून जे काही साखर वगैरे असेल तर ती निघून जाईल. त्याच्यानंतर ना इथे मी थोडंसं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं दूध जे आहे तर ते मी ॲड केलेलं आहे. तर आता तुम्ही यामध्ये हळदसुद्धा टाकू शकता किंवा जर मध असेल तर ते सुद्धा टाकू शकता, पण मी नॉर्मलच जो पॅक असतो तर तो बनवून घेत असते. तर यामध्ये फक्त मी बेसन पीठ आणि दूधच ॲड केलेलं आहे. फक्त त्या जे बेसन पिठाच्या ज्या गाठी वगैरे झालेल्या असतात तर त्या आपल्याला ठेवायच्या नाही आहेत. अगदी व्यवस्थित असं ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्या गाठी कुठेही राहणार नाही. आणि हा पॅक आपल्याला 10 ते 15 मिनटं असाच ठेवायचा आहे आणि त्यानंतर मग छान असा आपला चेहरा जो आहे तर तो स्वच्छ धुवून घ्यायचा, जेणेकरून मग बेसन पीठ जेवढं काही असेल स्किनवरती लागलेलं तर ते व्यवस्थित असं निघून जाईल. कारण की पीठ जे आहे तर ते सुकल्यानंतर थोडंसं कडक होतं, त्याच्यामुळे चेहरा जो आहे तो व्यवस्थित असा वॉश करावा लागतो. आणि खूप छान वाटत होतं फेस पॅक लावून, अगदी फ्रेश जो चेहरा आहे ना तर तो झालेला होता. तर आता इथे ना खोबऱ्याचं जे तेल असतं तर ते मी घेतलेलं आहे आणि हे तेल जे आहे ना तर ते आपल्याला आपल्या पापण्यांना म्हणा किंवा आयब्रोजवरती व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे आणि तुम्ही चेहऱ्यालासुद्धा लावू शकता. तर खोबऱ्याचं जे तेल असतं तर ते आपल्या त्वचेला हायड्रेट करतं, मुलायम बनवतं आणि त्वचेवर जेवढे काही डाग असतात तर ते कमी करण्यास ते मदत करतं.
त्याचबरोबर आपल्या चेहऱ्यावरती काही सुरकुत्या वगैरे आलेल्या असतील तर ते सुद्धा घालवण्यासाठी हे तेल जे आहे ते आपल्याला मदत करतं आणि आपली जी त्वचा आहे तर ती तरुण दिसण्यासाठी आपल्याला खोबरे तेलाची सुद्धा मदत होते. तर खोबरे तेल व्यवस्थित असं आपल्या पापण्यांना वगैरे लावून घ्यायचं, जेणेकरून त्या छान अशा ब्रॉड होतात. तर आता मी इथे बघा चेहऱ्याला सुद्धा व्यवस्थित असं खोबरे तेल जे आहे तर ते लावून घेतलेलं आहे आणि तुम्ही चेहरा बघू शकता किती छान असा ग्लो करत आहे. तर चला, I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.